नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या काही खास घडामोडी, ज्यांनी खरंच देशात आणि जगात एक वेगळीच छाप सोडली. चला तर मग वेळ न घालवता थेट सुरू करूया. तर मग प्रश्न हा आहे की हा दिवस इतका खास का होता? हा काही एक सामान्य दिवस नव्हता का? नाही, अजिबात नाही. कारण याच एका दिवसात नेतृत्व, संरक्षण, खेळ आणि विज्ञान या प्रत्येक क्षेत्रात काहीतरी जबरदस्त घडलं, जे भारताच्या भविष्याला एक नवी दिशा दाखवणार आहे. चला, सगळ्यात आधी सुरुवात करूया देशातील काही महत्त्वाच्या नियुक्त्या आणि मोठ्या सन्मानांनी, ज्यांनी या दिवसाला खऱ्या अर्थाने विशेष बनवलं. दिवसाची एक सर्वात मोठी बातमी म्हणजे न्यायमूर्ती रंजना प्रकाश देसाई यांची आठव्या वेतन आयोगाच्या अध्यक्षपदी निवड झाली आहे. आता देशातल्या लाखो सरकारी कर्मचाऱ्यांसाठी हा एक प्रचंड महत्त्वाचा निर्णय आहे, नाही का? म्हणजे आतापर्यंत सातव्या वेतन आयोगाचे अध्यक्ष होते अशोक कुमार माथुर आणि आता त्यांची जागा घेणार आहेत रंजना प्रकाश देसाई. हा नेतृत्वातला एक खूप मोठा आणि महत्त्वपूर्ण बदल म्हणायला हवा. आता फक्त वेतन आयोगच नाही, तर गेल्या काही काळात इतरही अनेक महत्त्वाच्या पदांवर नियुक्त्या झाल्या आहेत, जसं की वंदना गुप्ता, मिथुन मनहास, वीरेंद्र वत्स आणि विवेक मेनन. ह्या सगळ्यांनी आपापल्या क्षेत्रात खूप मोठी जबाबदारी स्वीकारली आहे. नियुक्त्यांनंतर आता वळूया एका विशेष सन्मानाकडे. अनिल मलिक यांना त्यांच्या पीएम जनमन योजनेतील जबरदस्त कामासाठी थेट राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलं. केवढी मोठी गोष्ट आहे ही! आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे पीएम जनमन नक्की आहे तरी काय? तर याचं पूर्ण नाव आहे प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महाअभियान. हे खास करून आदिवासी समाजाच्या विकासासाठी सुरू केलेलं एक महत्त्वाकांक्षी अभियान आहे आणि अनिल मलिक यांच्यासारख्या अधिकाऱ्यांमुळेच ते यशस्वी होत आहे. बरं, हे तर झालं देशातल्या नेतृत्वाबद्दल. पण भारताने फक्त देशाच नाही तर आंतरराष्ट्रीय स्तरावर, विशेषतः संरक्षण आणि सहकार्याच्या क्षेत्रातही आपली एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. याचीच एक मोठी बातमी म्हणजे भारताने स्पेनमध्ये आयोजित ओशन स्काय दोन हजार पंचवीस या आंतरराष्ट्रीय लष्करी सरावात भाग घेतला. ही गोष्ट भारताची वाढती संरक्षण शक्ती आणि जागतिक भागीदारी दाखवून देते. आणि ऐका, यातली सगळ्यात भारी गोष्ट काय आहे माहितीये? भारत हा या सरावात सहभागी होणारा पहिलाच गैर नाटो देश ठरलाय. हो, तुम्ही बरोबर ऐकलंय, पहिलाच. ही एक ऐतिहासिक घटना आहे जी भारताच्या जागतिक लष्करी संबंधांमध्ये एक नवा अध्याय लिहितीये. आता नाटो म्हणजे काय? तर ही उत्तर अमेरिकन आणि युरोपीय देशांची एक लष्करी संघटना आहे आणि या संघटनेच्या बाहेरच्या देशांना अशा सरावांमध्ये सहसा संधी मिळत नाही. म्हणूनच भारताचा सहभाग खूप खूप महत्त्वाचा ठरतो. जागतिक सहकार्याचं आणखी एक उत्तम उदाहरण म्हणजे आपला I N S Ishaq. या भारतीय नौदलाच्या जहाजाने मॉरिशससोबत मिळून आपलं अठरावं संयुक्त जलविज्ञान सर्वेक्षण यशस्वीपणे पूर्ण केलं आहे.
आणि आपलं हे जहाज I N S Ishaq खरंच खूप खास आहे. सगळ्यात अभिमानाची गोष्ट म्हणजे हे Garden Reach Shipbuilders and Engineers यांनी बांधलंय आणि यात ऐंशी टक्क्यांपेक्षा जास्त सामग्री आपल्याच देशात बनलेली आहे. इक्षक या नावाचा अर्थ आहे मार्गदर्शक आणि ते अगदी तसंच काम करतं. चला, संरक्षणानंतर आता जाऊया थेट क्रीडा मैदानात, कारण तिथंही आपल्या खेळाडूंनी अक्षरशः धुराळ उडवून दिलाय. वा, काय जबरदस्त बातमी आहे! आशियाई युवा क्रीडा स्पर्धेत भारताच्या मुलांच्या आणि मुलींच्या दोन्ही अठरा वर्षांखालील कबड्डी संघांनी सुवर्णपदक जिंकलंय. म्हणजे दुहेरी धमाका. देशासाठी हा दुहेरी आनंदाचा क्षण आहे.
आणि विशेष म्हणजे दोन्ही संघांनी अंतिम फेरीत इराणच्या संघाला मात दिली. म्हणजे विचार करा, केवढा मोठा विजय हा. ही कामगिरी खरंच कौतुक करण्यासारखी आहे.
क्रीडा क्षेत्रातलीच एक जरा वेगळी पण इंटरेस्टिंग बातमी. आपल्या देशात, तेही महाराष्ट्रातल्या रत्नागिरीमध्ये पहिलं वहिलं अंडरआर्म क्रिकेट स्टेडियम उभं राहतंय. हा एक एकदम अनोखा आणि मस्त उपक्रम आहे, नाही का?
आणि आता आपण आपल्या आजच्या चर्चेच्या शेवटच्या पण तितक्याच महत्त्वाच्या टप्प्याकडे आलो आहोत: विज्ञान, आरोग्य आणि आपलं भविष्य.
जपानने तर आर्थिक जगात एक नवीन क्रांती आणली आहे. त्यांनी जे पी वाय सी नावाचं जगातलं पहिलं येन आधारित स्टेबल कॉईन सादर केलंय. आता स्टेबल कॉईन हा शब्द ऐकून गोंधळू नका. सोप्या भाषेत सांगायचं तर हे एक असं डिजिटल चलन आहे ज्याची किंमत स्थिर असते, ती सारखी वरखाली होत नाही. आणि या जे पी वाय सीला जपानच्या सरकारी रोख्यांचा भक्कम आधार आहे, ज्यामुळे आंतरराष्ट्रीय व्यापारासाठी ते अधिक सुरक्षित ठरू शकतं.
आता एक खूप सकारात्मक बातमी आहे जागतिक आरोग्याच्या क्षेत्रातून. फिजी हा देश ट्रॅकोमा नावाच्या डोळ्यांच्या आजारापासून पूर्णपणे मुक्त झालाय आणि असं करणारा तो जगातला सव्वीसवा देश ठरलाय.
हा ट्रॅकोमा आजार म्हणजे काय, तर तो जीवाणूमुळे होणारा एक संसर्गजन्य आजार आहे, जो जगभरात अंधत्वाचं एक मोठं कारण मानलं जातं. त्यामुळे फिजीने मिळवलेलं हे यश वैद्यकीय क्षेत्रासाठी खरंच एक मोठा विजय आहे. तर मग या सगळ्या घडामोडी पाहिल्यावर एक विचार मनात येतोच. देशात नवीन नेतृत्व येतंय, जगात आपली पत वाढतीये, खेळात आपण जिंकतोय आणि भविष्याकडे नेणारं तंत्रज्ञान आपण स्वीकारतोय. या सगळ्या गोष्टी भारताच्या एका उज्ज्वल भविष्याकडेच तर इशारा करत आहेत, नाही का? तर मित्रांनो, असा होता हा तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचा दिवस, बदलाचा, विजयाचा आणि नव्या आशांचा.